जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देही कष्टविती परोपकारे या संत वचनाप्रमाणे सामाजिक संस्थेमुळे भागते बसस्थानकात प्रवाशाची तहान. शहरातील बसस्थानकात स्वर्गीय श्रीमती जानकीबाई श्रीरामजी व्यास यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीराम जानकी भवन व रोकडेश्वर सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदपूर बसस्थानकात गेल्या 17 वर्षापासून प्रवाशासाठी पानपोई लावली जाते. जीवन जगत असताना आपण समाजाचं काही देणं लागतो या उद्देशाने तीन रांजण ठेवून सुरू केलेल्या पानपोईमुळे प्रवाशांना भर उन्हाळ्यामध्ये मोठा आधार मिळत असून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशासाठी या पानपोईमुळे तहान भागवली जात आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच जनसेवेच्या भावनेतून पानपोई उभारण्यासाठी सामाजिक संस्था दिवसेंदिवस कमी होत चालल्यात. कधी काळी प्रत्येक चौकात दिसणारी पानपोई आता मात्र शहरातील कोणत्या तरी भागामध्ये ही पानपोई दिसून येते. यापूर्वी अहमदपूर बसस्थानकात प्रवाशासाठी थंड पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. प्रवाशाची होणारी गैरसोय पाहून शहरातील या संस्थेच्या वतीने पानपोई सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला. सामाजिक संस्थेने तीन रांजणाच्या माध्यमातून पानपोई सुरू केली. दररोज स्वच्छ पाण्याने रांजण भरून इथे ठेवली जातात. भर उन्हाळ्यात या पानपोईचा आधार प्रवाशांना मिळतो आहे. तसेच या संस्थेकडून शहरात सतत धार्मिक, सामाजिक उपक्रम राबविले जातात. या पानपोईचे उद्घाटन अहमदपूर नगर परिषदेचे IAS मुख्याधिकारी श्री नमन गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी आगार प्रमुख पृथ्वीराज कोकाटे होते. यावेळी मुख्याधिकारी म्हणाले की, या पानपोईच्या सोयीमुळे गोरगरीब जनतेची सोय झालेली आहे. असे सामाजिक उपक्रम सामाजिक आणि सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून केले जावेत, हे निश्चितच समाज हितार्थ आहे. प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी पाण्याच्या प्रश्नाबद्दल विचारले असताना मुख्याधिकारी म्हणाले की, मागच्या काळामध्ये 8 दिवसाला जर पाणी येत असेल तर 4-2 दिवसाला पाणी देण्याचा संकल्प माझा आहे. ते नक्कीच पूर्णत्वाला नेण्याचं काम या ठिकाणी मी करेल, असेही ते म्हणाले.
अनेक वर्षापासून चालवलेला उपक्रम अत्यंत महत्वाचा आहे. या कार्यक्रमासाठी आणि अहमदपूरच्या शैक्षणिक पॅटर्न बरोबर सामाजिक पॅटर्नचा विकास करण्यासाठी आलेले नमनजी गोयल, आपल्या नावातच नमन आहे, त्याच्यामुळे तुमच्या कार्याला बी नमन आणि तुमच्या तिला बी नमन या ठिकाणी आहे. उपस्थित असलेले सन्माननीय कोकाटे साहेब, झोकून दिले असे धर्माधिकारीजी, आमचे मार्गदर्शक गुरु, ज्यांनी महात्मा गांधी महाविद्यालयाचा शैक्षणिक पॅटर्न महाराष्ट्रामध्ये गाजवला, त्यांच्या कार्यक्रमाच्या अनेक माध्यमातून त्यांनी त्याला झोकून दिलं असे जुगल किशोर शर्मा साहेब, आमचे पत्रकार सन्माननीय दिनकरजी मध्यवाड, पदाडीजी आणि सर्व आपले पाटील मित्रांनो, कुठलंही काम करत असताना स्वतःला झोकून देऊन काम केलं, ते आयुष्य हे चंदनासारखं असं उजळं जातं, फुलासारखं सुगंधित होतं.
कपडाचं शिवा की.
माणसाचा जन्म, आपला जन्म हा दुसऱ्यासाठी आहे. म्हणून जानकी भवनच्या माध्यमातून साहेब गेल्या अनेक वर्षापासून इथं या प्रवाशासाठी पानपोई लावली जाते. खरं तर आज इथं गोरगरीब माणसं आहेत, कोणाकडे पैसे नसतात. अनेक शेतकरी वर्ग इथे येतो, लेकराबाळांना या ठिकाणी सोबत घेऊन जातो आणि अचानक तहान लागली तर 20-30 रुपयाची बॉटली खरेदी करतायत. कारण प्रचंड मोठी गरिबी आहे. काही माणसं जरी श्रीमंत असले तरी अजूनही बिसलरीची बाटली घेऊन कोणाची ताकद होत नाही, कारण त्याला 20 रुपये सुद्धा गाडीच्या चाका एवढे वाटत असतात. आणि म्हणून अशा प्रवाशांची सोय व्हावी, तान्हलेल्या माणसाला पाणी मिळावं, त्यासाठीचा चालवलेला उपक्रम हा. अति लोकांकडे पैसा आहे, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, उदास विचारे वेचका. अनेक माणसाचं भानगड एवढं कौतुकास्पद यांचं काम आहे. एखादा गरीब असेल, एखाद्याचं लग्न होत नसेल, त्याच्याही दारात येऊन काहीतरी करणे, किंवा एखादा गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांना मदत करणे, एखादी महिला विधवा असेल तिला मदत करणे, हे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालवलेला उपक्रम हा निश्चितच वाखाणण्याजोगा आहे. अहमदपूरच्या या शैक्षणिक पॅटर्नमध्ये जुगल किशोर शर्मा साहेब आपल्या सर्व टीमने केलेलं कार्य निश्चितच ते उल्लेखनीय, कारण या जानकी भवनच्या माध्यमातून मी गेल्या अनेक वर्षापासून पाहतो. अर्थापासून आमच्याकडे काम चालू आहे. शर्मा साहेबांनी नुसतं फोन केला की सगळं बाजूला सारतो आम्ही आणि लगेच हजर राहतो. तर हे काम आहे. तर या माणसांनी स्वतःला एवढं झोकून दिलं की कुठलंही काम म्हटलं की यांच्याकडे मी बघतो, कारण ते आमचे गुरु आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही बरंच काम करण्याचा प्रयत्न केला. आमची पत्रकारिता ही फक्त साहेब सोशल आहे. मला पुढील कार्यासाठी आपल्याला असंच उदंड आयुष्य लाभावं. गोयल साहेब, अहमदपूरमध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे. मागं गेलेल्या अधिकाऱ्यांनी तो प्रश्न सोडवला होता, परंतु तो प्रश्न कायम आणखीन 4 दिवसावर, 2 दिवसावर पाणी तुम्हाला कसं देता येईल एवढं आपण करावं. आम्ही तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचू, कारण तुम्ही ते तरुण तडफदार आहे, तुमचं धमन्यातलं रक्त सळसळणार आहे. तसं अहमदपुरामध्ये पाणी नळामध्ये सळसळलं पाहिजे, कारण लोकांना वाटलं पाहिजे वा खरंच मागच्या अधिकाऱ्यापेक्षा या अधिकाऱ्याने केलेलं काम हे नक्की आहे. कारण जोपर्यंत पाणी येणार नाही तर अहमदपुरामध्ये सगळ्यात लोकांनी सहन काही केलं असेल तर ते पाणी. खरं उशाल करण पूर्ण घोषा आणि आणखी प्रयत्न करावेत अशी आमच्या या सर्व टीमच्या वतीने आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो. कोकाटे साहेब, आपला मला वाटतं आमची तुमची आता ही नवीनच भेट झालेली आहे आणि म्हणून आपण टीमला परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्याला सर्वांना माहित आहे, एखादा माणूस हे कार्य करत असताना त्याला जर टीम लीडर नसेल तर ते कार्य होत नाही आणि तेवढी ताकद सुद्धा त्या माणसामध्ये असली पाहिजे. म्हणून जुगल किशोर शर्मा साहेबांनी या ठिकाणी केलेलं कार्य अतुलनीय आहे. म्हणून त्यांचा गोयल साहेबांच्या आणि कोकाटे साहेबांच्या माध्यमातून त्यांचा सत्कार या ठिकाणी केला जावा अशी या ठिकाणी. नाही, नाही.
केलेला एकदम छान कार्यक्रम आणि पिण्याच्या पाणीची सोय सुविधा आपल्या बस स्थानक जे दिलेली आहे ते मला खूप छान वाटतोय. आणि मी राजस्थानला होतो, तिकडे पण खूप गरमी असते आणि खूप ऊन पण असते. तिकडे प्रत्येक गावातला प्रत्येक बस स्थानक, रेल्वे स्टेशन, प्रत्येक ठिकाणी आम्ही असंच एक याऊ तिकडे आम्ही म्हणतो याऊ असं ठेवतो आणि त्यांच्यामुळे खूप लोकांना त्रास होत होता. उसकी वजह से मैंने खुद भी एक बार प्याऊ से पानी पिया है, तो मुझे पता है इतना इम्पोर्टेंट है, खूप गरजेचं आहे. आणि एवढा छान कार्यक्रम दिला त्याच्याबद्दल मी आभार मानतो आणि शुभकामना पण देतो. आणि जे पाणीचा सांगितलेलं होतं, पाणीचं नक्कीच एक दोन दिवसात पूर्ण अगोदर सारखं होईल आणि अहमदपूरवासियांना परत पाणी 2-4 दिवसात मिळेल हे मी निवेदन केलेलं आहे आणि 100% असं होणार आहे, हे माझी गॅरंटी आहे. परत एकदा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द.